सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे 87 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता रुद्र विशालची खूप मस्करी करत होता आणि त्याची वर परीक्षा तो घेणार होता. आणि मग दामिनीनं सगळ्यांसाठी चहा आणला आणि रुद्र म्हणाला, अग्निहोत्री साहेब, आता मी तुमचे हात बांधणार आणि तुम्ही बांधलेल्या हाताने उचलून चहा प्यायचा. तसं दामिनीने डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, रुद्र पुरे ना आता, खूप झाली मस्करी. आणि बाबासुद्धा म्हणाले, रुद्र कुठल्याही गोष्टीमध्ये मर्यादा पाळलेली बरी, मस्करीची कुस्करी होता कामा नये, समजलं? विशाल तुझ्यापेक्षा मोठा आहे आणि तो तुझ्या मोठ्या बहिणीचा होणारा नवरा आहे. शिवाय तो एक प्रतिष्ठित अधिकारी आहे याचं भान ठेव. तो सहन करतो याचा अर्थ तू तुझी मर्यादा ओलांडावी असा होत नाही. आणि आता रुद्र शांत बसला गाल फुगवून. आणि आताही त्याला तसा पाहून विशालला आणि त्याच्या आईला त्या छोट्या लहान रुद्रचीच आठवण येत होती. आता देशमुख फॅमिलीला तर सगळं माहीत होतं, पण अग्निहोत्री फॅमिलीला मात्र काहीच माहीत नव्हतं यातलं. आता विशालची नजर मात्र सारखी पद्मिनीच्या रूमकडे जायची, पण ती त्याला दिसतच नव्हती आणि तिला लवकर बाहेरही बोलवत नव्हते ते. विशालनं दामिनीला खुणावलं की पल्लवीला बाहेर बोलाव ना. आणि दामिनी म्हणाली, तुम्ही सगळे चहा घ्या, मी ताईंना घेऊन येते. आता रुद्र म्हणाला, ए दामिनी, अगं इतकी काय घाई आहे, आणखीन थोडीशी वाट पाहिली तर काही बिघडतं का? अग्निहोत्री साहेब तुम्ही चहा घ्या ना, मग ताईला निवांत भेटा. विशाल म्हणाला, पण आम्ही इथं तिला बघायला आलोय ना, मग तिला बघायला नको? रुद्र म्हणाला, तिला तर बघायलाच हो, आयुष्यभर बघणारच आहे. आधी होणाऱ्या बायकोच्या फॅमिलीची तरी नीट ओळख करून घ्या. आणि मग आईबाबांच्या एकमेकांशी गप्पा सुरू झाल्या. आणि आता विशाल दामिनीकडे कसं तरीच तोंड करून तिला हळूच म्हणाला, काय हे, मग मी जाऊ का रूममध्ये, मला तिला पाहायचं आहे. आणि दामिनीनं रुद्रकडे इशारा केला आणि म्हणाली, दादा त्याच्या परवानगीशिवाय काही नाही करता येणार, थोडा धीर धर ना. विशाल म्हणाला, आता हे काय वागणं झालं का दामिनी, इथे सगळे आहेत आणि एकटी ती आतमध्ये बसली आहे, हे योग्य दिसतं का? आणि विशाल मोठ्याने म्हणालाच, रुद्र तू पल्लवीला बाहेर बोलवतस की मी आज जाऊ भेटायला तिला? तसा रुद्र हसला आणि म्हणाला, काय हो अग्निहोत्री साहेब, इतके उतावळे कसे हो तुम्ही? म्हणे इतके मोठे पोलीस ऑफिसर, जरा तरी संयम ठेवा आणि तुमच्या मोठेपणाला आणि प्रतिष्ठित नोकरीला साजेल असा व्यवहार करा. रुद्रचा टोमणा असा मारला रुद्रनं आणि विशालला त्याचा राग आला आणि तो गुपचूप तसाच बसला तिची वाट बघत. आणखीन थोडा वेळ असाच गेला आणि रुद्र म्हणाला, मी आलोच हां ताईला घेऊन, असं म्हणून तो आत गेला. पण 2 मिनटं तिथंच थांबला आणि एकटाच बाहेर आला. आणि आता विशाल फार उतावीळ होऊन तिची वाट बघत होता, पण एकट्या रुद्राला पाहून त्याचा मूड ऑफ झाला.
आणि विशाल म्हणाला, काय झालं, आता का नाही आली ती? रुद्र म्हणाला, त्याचं काय आहे ना, ताई खूप लाजत आहे बाहेर यायला, म्हणून मग मी तिला म्हटलं की तू इथेच बस. विशाल चिडून म्हणाला, मग इथूनच बघू का तिला भिंतीच्या आडून? रुद्र म्हणाला, तुम्ही बघू शकता जर तुम्हाला दिव्यदृष्टी असेल तर, आणि तसंही पोलिसांची नजर खूपच तेज असते, हो की नाही? आणि विशाल चिडून म्हणाला, यात काय पॉईंट आहे यार, आता कोणाला लाजत आहे ती, सगळे घरचेच तर आहेत. रुद्र म्हणाला, घरचे असले तरी नवी नवरी होणार आहे ना ती आता, मुलींच्या भावना समजून घेत जा ना जरा अग्निहोत्री साहेब. आणि आता विशाल उठला आणि म्हणाला, ठीक आहे, आता जे काही समजून घ्यायचं ते तिथंच जाऊन समजून घेतो. आणि तो आत गेला. तसे सगळे हसत होते त्याच्या त्या उतावीळपणाला. मग आत तो गेला तर पद्मिनी तिथेच बसली होती आरशासमोर. विशाल म्हणाला, पल्लवी तू बाहेर का येत नाही, चल बरं. पद्मिनी म्हणाली, मला रुद्र येऊ देत नाही तर मी काय करू? विशाल म्हणाला, तो मुद्दाम मला छळतोय, मला माहीत आहे. ठीक आहे, मग मी सुद्धा इथंच बसतो. ती म्हणाली, साहेब ते बरं दिसतं का, चला बाहेर, मी सुद्धा येते. आणि विशाल म्हणाला, नको ना, काय घाई आहे, तुला माझी झडती घ्यायची होती ना, मग घे ना, असं म्हणून तो तिच्याजवळ गेला आणि त्याने त्याचे ओठ तिच्या ओठांजवळ नेले. पद्मिनी आता खूप लाजून खाली बघत होती. आता विशाल तिचा किस घेणार इतक्यात बाहेरून रुद्र घसा साफ करून म्हणाला, मी आत येतोय, सावधान. तसं विशालने डोळे घट्ट मिटले आणि चिडून हाताच्या मुठी आवळल्या आणि म्हणाला, या रुद्रच्या तर ना बदमाश कुठला. आता पद्मिनी हसली आणि म्हणाली, साहेब रुद्र आत यायच्या आत आपण चला बाहेर जाऊया. आणि तो तिचा हात पकडून म्हणाला, हे काय, आज तू गुलाबी साडी का नाही घातली? ती म्हणाली, सतत एकच साडी घालू का, तुम्हाला कंटाळा नाही येत एकाच साडीत मला पाहायला? विशाल आता आणखीन जास्त चावटपणा करत म्हणाला, तसं मला तर तो विना साडीची सुद्धा आवडशील, आणि आता ती वेळसुद्धा लांब नाही जेव्हा मी तुला तशी पाहिल. तशी ती खूपच लाजली आणि म्हणाली, इश्श साहेब काय हे, जा बरं तिकडे. विशाल हसून म्हणाला, कुठे, घरी निघून जाऊ का? ती म्हणाली, तिकडे म्हणजे बाहेर जा. विशाल म्हणाला, आता जिथे तू असशील तिथेच मी असणार, आता मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. ती म्हणाली, मग मीही येते ना बाहेर, चला पटकन, सगळे वाट बघत असतील. आणि इतक्यात दामिनी आली आणि विशालने तिचा हात सोडला. दामिनी म्हणाली, नल आणि दमयंती, चला झालं का तुमचं भेटून बोलून आणि एकमेकांची झडती घेऊन झाली असेल तर बाहेर चला, आता फायनली तुम्हाला आपण एंगेजच करून टाकूया. विशाल म्हणाला, म्हणजे? दामिनी म्हणाली, रुद्रने तुमच्या साखरपुड्याची तयारी केली आहे. विशाल म्हणाला, काय साखरपुड्याची तयारी, आणि मला कसं माहीत नाही, मी तर अंगठीसुद्धा नाही आणली पल्लवीसाठी. दामिनी म्हणाली, दादा रुद्रनं सगळं आणलेलं आहे आणि तुझ्यासाठी हे सरप्राईज होतं त्याचं, चल आता. आणि विशाल तर चकितच झाला आणि म्हणाला, हा रुद्र पण ना खूपच एक्स्ट्रा फॉरवर्ड आहे, थोडंसुद्धा सांगितलं नाही मला की तो साखरपुड्याची तयारी करतोय. मग आता सगळे बाहेर आले आणि पद्मिनीनं आईबाबांना नमस्कार करून विशालच्या शेजारी बसली. त्या दोघांचा जोडा अगदी लक्ष्मीनारायणासारखा दिसत होता. तसा रुद्र पटकन आला आणि दोघांच्या मध्ये बसला आणि विशालनंही थोडंसं चिडून त्या रुद्रकडे पाहिलं. आणि रुद्र त्याला म्हणाला, बघताय काय असे अग्निहोत्री साहेब, अहो लहान मेहुणा आहे मी, जरा तरी लाड कराल की नाही? आणि लग्नात मला मांडीवर घ्यायचं आहे तुम्ही, लक्षात आहे ना? आणि मी तुमचा कान पिळणार. आई, असा पण विधी असतो ना ग एक? आई म्हणाली, हो असतो. बहिणीच्या नवऱ्याने बहिणीला कायम सुखात ठेवावी असा बहिणीचा भाऊ त्याला कान पकडून आणि त्याचा कान पिरगाळून सांगत असतो. विशाल म्हणाला, पण मी तर पल्लवीला काहीच त्रास देणार नाही, मग माझा का कान पिळायचा? रुद्र म्हणाला, कारण ती तशी पद्धत आहे. मग विशाल म्हणाला, ठीक आहे, मग मी सुद्धा तुझा कान पिळणार, कारण तूही माझ्या बहिणीचा नवरा आहेस. रुद्र म्हणाला, आता काही कमी कान पिळलेत का माझे तुम्ही आतापर्यंत? इतके दिवस झालं तेच तर करताय की नाही, आणि मग अजून काय कान पिळणार आहात वेगळे माझे? मग दामिनी म्हणाली, बास झालं बोलणं, चला आता पटकन सुरू करूया, गुरुजी येतच असतील. आणि इतक्यात रुपाली सुद्धा आली. पंकज, शांता मावशी, पक्या, गण्या सगळे आले आणि मग तर कार्यक्रमात आणखीनच उत्साह आला. आता विशालच्या आईने पद्मिनीची ओटी भरण्यासाठी उठली आणि विशाल म्हणाला, आई थांब, तुझ्या जावयाची ओटी भर बरं, बघ कसा बसलाय आमच्यामध्ये. तसा रुद्र उठून पळाला. <laughs> मग आईनं पद्मिनीला हळदी कुंकू लावून तिची ओटी भरली आणि इतक्यात भटजीसुद्धा आले. पद्मिनी आणि विशाल एकमेकांच्या समोरासमोर उभा राहिले आणि आता ती काही बोलतच नव्हती आणि त्याच्याकडे बघतसुद्धा नव्हती, कारण आता रीतसर मागणी घालणंसुद्धा झालं होतं आणि आता एकमेकांमध्ये ते एंगेज होणार होते. आजची ही एंगेजमेंट झाल्यानंतर मग रुद्र म्हणाला, अग्निहोत्री साहेब, आता तुम्ही माझ्या ताईला मागणी घाला आणि मग अंगठी घाला. आणि विशाल हसून म्हणाला, पल्लवी, माझ्याशी लग्न करशील का? माझ्या आयुष्यामध्ये प्रवेश करून माझ्या आयुष्याचा भाग होशील का? तुला आयुष्यभर सुखात ठेवीन, तुझ्या डोळ्यात कधीच अश्रू येऊ देणार नाही असं वचन देतो मी तुला. माझ्या सुखात दुःखात समान वाटेकरी होशील का? बोल ना पल्लवी, माझी होशील का? आणि त्याची ही मागणी ऐकून पद्मिनी खूप भारावून गेली आणि ती मान हलवून हो म्हणाली. तसा विशालसुद्धा खूप आनंदून गेला. आणि दामिनी म्हणाली, नाही हा ताई, तुम्ही सुद्धा बोलून होकार द्यायचा, अशी मान हलवायची नाही फक्त. आम्हाला तर तुमच्या शब्दातला होकार ऐकायचा आहे. तशी तुमची नजर, तुमचं हसू आणि तुमचं मन सांगते की तुमचा होकार आहेच, पण तो होकार फक्त दादाला कळतोय, आम्हाला नाही कळत. आम्हाला तर बोलूनच दाखवा. आणि आता पद्मिनी विशालकडे बघून म्हणाली, नको चंद्र तारे फुलांचे पसारे, जिथे मी रुसावे तिथे तू मला हसवावे, मला साथ देशील ना, माझा होशील ना? हो साहेब, मी तयार आहे तुमच्याशी लग्न करायला. आणि वाव, पद्मिनीचा हा हटके स्टाईल होकार ऐकून रुद्र म्हणाला, ये हुई ना बात, अगदी तोडीस तोड उत्तर, वा ताई क्या बात हे. आणि सगळ्यांनी खूप मोठ्यानं टाळ्या वाजवल्या. मग दोघांनीही एकमेकांना अंगठी घातली आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. सगळ्यांची जेवणं झाली आणि आता आई बाबा, रुद्र, दामिनी सगळे बसले होते लग्नाची बोलणी करायला. रुपाली, शांता मावशी आणि पद्मिनी तिच्या रूममध्ये बसल्या होत्या. मग गुरुजी म्हणाले, 8 दिवसानंतरचा चांगला मुहूर्त आहे आणि मग दुसरा मुहूर्त डायरेक्ट 6 महिन्यांनी आहे. आणि रुद्र हसून म्हणाला, चालेल आम्हाला, 6 महिन्यानंतरचा मुहूर्त फायनल करा. तसं विशालनं त्याच्याकडे चिडून पाहिलं आणि म्हणाला, गुरुजी उद्याचाच मुहूर्त निघतोय का बघा. रुद्राला घाई नसेल त्याची बहीण पाठवायची, पण मला घाई आहे तिला माझ्या घरी न्यायची. तुम्हाला काय हवी असेल ती दक्षिणा घ्या, तुमचे सगळे देव आहेत ना, नक्षत्र, ग्रह, तारे वगैरे, त्यांना थोडंसं पटवा, खाऊ पिऊ घाला, त्यांची शांती करा आणि अनुकूल व्हा आमच्या लग्नाला, असं सांगा त्यांना. आणि रुद्र म्हणाला, ओ अग्निहोत्री साहेब, तुम्हाला लाच देणं घेणं आवडत नाही ना? आता तुम्ही सरळ भटजींतर्फे लाच देऊन ग्रह, नक्षत्र, चंद्र, तारे, राहू, केतू या सगळ्यांना खरेदी करताय की काय? हे योग्य नाही हां. तुमच्या हातात असतं तर तुम्ही एकेकाला पकडून पिस्तुलाचा धाकच दाखवला असता, हो की नाही? तसे आता गण्या आणि पक्या खूप मोठ्याने हसले आणि विशालने त्यांच्याकडे थोडं तिरक्या नजरेनं बघितलं आणि सगळे घाबरून शांत बसले. मग बाबा म्हणाले, रुद्र जरा शांत बसतोस का? रुद्रला तर सारखा शांत बसवावा लागायचा. भटजी तुम्ही सांगा, लवकरात लवकरचा मुहूर्त आम्हाला हवा आहे, असे बाबा म्हणाले. आणि भटजी म्हणाले, तोच आता म्हणालो होतो तोच 8 दिवसानंतरचा मुहूर्त आहे. मग सगळ्यांच्या मताने तोच मुहूर्त फायनल करण्यात आला. आणि आता रुद्रनं विशालचं तोंड गोड केलं, त्याला पेढा भरवून आईबाबांनी सुद्धा एकमेकांची तोंड गोड केली. आणि विशाल पद्मिनीच्या रूममध्ये गेला. तशी रुपाली आणि शांतामावशी बाहेर निघून आल्या. विशाल म्हणाला, पल्लवी, बाहेर सगळेजण तोंड गोड करत आहेत, 8 दिवसानंतरचा मुहूर्त ठरला आहे, तुला चालेल ना? की खूपच घाई होते असं वाटतंय? ती लाजून म्हणाली, नाही साहेब, उलट खूप उशीर वाटतोय मला, आणखीन जवळचा मुहूर्त नव्हता का? आता विशाल एक स्टेप तिच्या जवळ आला आणि म्हणाला, आता फक्त 8 दिवस, मग तू फक्त माझी आहेस, इतका तरी धीर धरशील ना? आता तिने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याने सरळ तिच्या तोंडातच तोंड घातलं आणि तिचं तोंड गोड केलं. आता तिनंही त्याला मिठी मारली आणि त्यानं दोन्ही हातांनी तिची नाजूक कंबर पकडली.
आणि त्याच्या बोटांचा स्पर्श तिच्या छातीला झाला तशा तिला गुदगुल्या झाल्या आणि ती त्याला ढकलून बाजूला झाली आणि म्हणाली, बास आता, जा बरं बाहेर. विशालने एक दीर्घ निश्वास टाकला आणि म्हणाला, पल्लवी नाही ना जाऊ वाटत, प्लीज थांबू दे ना मला इथेच. असं म्हणून त्यानं पुन्हा एकदा तिला जवळ ओढली आणि पुन्हा आवेगानं किस करू लागला. आणि पद्मिनीला समजत नव्हतं की त्याला कसा अडवावा आणि तिने एकदम डोळे मोठे केले आणि मोठ्याने म्हणाली, रुद्र आला. तसा विशाल पटकन तिच्यापासून दूर झाला आणि ती खूप हसायला लागली. आणि विशाल तिला म्हणाला, मला फसवतेस, आता 8 दिवस मी तुला भेटणारच नाही. आणि ती म्हणाली, साहेब असं नाही करायचं. विशाल म्हणाला, का गं, 8 दिवस धीर नाही धरवत का तुला? तू मला सांगतेस ना धीर धरायला, आणि तुला भेटलो की मला धीर धरवणार नाही, म्हणून 8 दिवस अजिबात भेटणार नाही आणि बोलणार सुद्धा नाही. आता ती लगेच रडकुंडीला आली आणि म्हणाली, असं करतात का? मला हा तुमचा निर्णय नाही आवडला. विशाल म्हणाला, अरे देवा, आत्ताच बायकोसारखी वागायला लागलीस की, हे नाही आवडलं ते नाही आवडलं, आणि मलाही तुझं ढकलून देणं नाही आवडलं. मग ती त्याच्याजवळ गेली आणि त्याला म्हणाली, हो घ्या किस, हेच पाहिजे ना तुम्हाला. असं म्हणून तिनं डोळे झाकले आणि त्याच्याजवळ तोंड नेलं. विशालने तिच्याकडे पाहिलं आणि फक्त तिच्या कपाळावर किस केला आणि म्हणाला, तुझ्या मर्जीशिवाय तुझ्या विरोधात मी काहीच नाही करणार, डोंट वरी, चल येतो. असं म्हणून तो बाहेर आला. आता सगळे निघाले आणि रुद्र म्हणाला, अग्निहोत्री साहेब, सगळ्यांसमोर एकच गोष्ट सांगतोय, तुमची ड्युटी तुमची पहिली बायको आहे मान्य आहे, पण तुम्ही आता बायकोकडे लक्ष द्यायचं, कारण आता तुमचं लग्न होणार आहे आणि तुम्ही बायकोला सुद्धा वेळ द्यायला हवा. आणि आता विशालची आईसुद्धा म्हणाली, रुद्र हे बाकी खरं बोललास, विशाल आता तुझं लग्न होणार आहे, कोणीतरी तुझी घरी वाट बघणार आहे, त्यामुळे तू वेळेत यायचं आणि वेळेत जायचं, समजलं? आणि विशाल चिडून म्हणाला, हे काय चाललंय तुमचं? जिला माझ्यासोबत लग्न करायचं आहे मी तिची परवानगी घेतली आहे आणि मी तिला आधीच सांगितलं आहे माझ्या ड्युटीविषयी आणि तिची काहीच हरकत नाही, तर मग मध्ये मध्ये बोलणारे तुम्ही कोण? तुम्ही माझ्या आणि माझ्या ड्युटीच्या मध्ये यायचं नाही. आता विशालचा आवाज थोडा वाढला आणि सगळेच शांत बसले. आणि विशाल म्हणाला, चला आता वेळ खूप कमी आहे, खरेदी वगैरे करायची आहे. आता अशा प्रकारे साखरपुडा संपन्न झाला होता आणि आता फारच कमी दिवस उरले होते. विशालची खूप धावपळ होत होती. एकीकडे त्याला शेठच्या अड्ड्यावर छापा टाकायचा होता, त्याची तयारी सुरू होती आणि दुसरीकडे लग्नाची तयारी पण करायची होती. आणि त्यानं लग्नाच्या तयारीच्या अगोदर शेतवर धाड टाकायचं ठरवलं होतं आणि शेठ रुद्र आणि विशालवर हल्ला करण्यासाठी आणि त्यांना कायमचं संपवण्यासाठी संधीची वाट पाहत होता. लग्न 4 दिवसांवरच आलं होतं आणि मग या 4 दिवसात मेहंदी, हळद, संगीत असे कार्यक्रम करायचे होते. आणि या सगळ्यांमध्ये मात्र दामिनीची खूप ओढाताण होत होती.
एकीकडे भावाचं लग्न तर दुसरीकडे नंदेचं लग्न, दोन्हीकडूनही तिची जबाबदारी जास्त होती. रुपाली, शांता मावशी तिच्या मदतीला होत्याच. तिला तर वाटत होतं की सगळेच एकाच घरात बसून करावं म्हणजे सगळं सोपं होईल. मग रुद्र, दामिनी, विशाल आणि पद्मिनी एकत्रच शॉपिंगला गेले होते. सगळ्यांनी छान शॉपिंग केली आणि एका कॅफेमध्ये ते सगळेजण नाश्ता करत होते. आणि आता तिथंच थोड्या अंतरावर बसलेल्या शेठच्या माणसानं बंदुकीचा निशाणा धरला होता विशालच्या छातीवर. आणि या सगळ्यांची काहीच कल्पना नसलेले ते चौघेही हसत होते, खेळत होते, चेष्टा मस्करी करत नाश्ता करत होते. रुद्र आणि दामिनी खूप मस्करी करत होते पद्मिनी आणि विशालची. आणि पद्मिनी खूप लाजून विशालकडे बघायची. विशालही गालात मंद गोड हसायचा. आणि रुद्र म्हणाला, अग्निहोत्री साहेब, तुम्ही बंदुकीच्या गोळीला पण घाबरत नाही ना, पण कशाला तरी घाबरतच असाल की. आणि विशाल म्हणाला, घाबरतो ना, पल्लवीच्या रागवल्यावर मोठ्या होणाऱ्या डोळ्यांना. तसे सगळे खूप हसायला लागले. आणि पद्मिनीनं त्याच्याकडे बघून लटक्या रागात तोंड वाकडं केलं आणि विशालनं तिच्या हातावर हात ठेवला. आणि अचानक त्या गुंडानं गोळी झाडली आणि त्या कॅफेमध्ये खूप मोठा गोंधळ निर्माण झाला. सगळेच घाबरून इकडे तिकडे पळाले आणि पद्मिनी खूप मोठ्यानं ओरडली आणि रडायला लागली.